रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. करते आहे. एका बाजूला पाच तारखेला संपूर्ण आमदार जळगाव जिल्ह्याचे आणि दोन्ही खासदार आणि मंत्री यांनी कलेक्टर साहेबांसोबत मिटिंग घेतली. थांबा ते गाडी, ऐ लावते गाडी मागे, लावते मागे. आम्ही कशासाठी बसलो इथे? आम्ही का लुडकाय का इथे बसले रे? आणि तुम्ही
केंद्र सरकारने नुकताच तळोदा ते बुऱ्हाणपूर हा एक हायवे मंजूर केलेला आहे. पूर्वीचा जो अंकलेश्वर बुऱ्हाणपूर हायवे ह्या परिसरामधून जात होता, तर त्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर हायवेच्या जी लांबी आहे ती रद्द करून केंद्र सरकारने नवीन तळोदा बऱ्हाणपूर हायवे हा रावेर मार्गे जो प जुना हायवे आहे त्या मार्गे न टाकता कोचूर, वाघोदा, विवरा, अजंदे, निंबोल, थेरोडा आणि मुक्ताईनगर तालुक्यामधील भोकरी, धामंदा, बेलखेड, नरवेल, अंतुर्ली करून त्याला ह्या जो आपला हैदराबाद इंदोर हायवे या परिसरातूनच जातो आहे त्याला ते जॉईंट करणार आहे. पूर्वी किंवा आता एक सहा महिन्यापूर्वीच या परिसरामध्ये हैदराबाद इंदोर हायवेचं काम सुरू झालेलं आहे. हैदराबाद इंदोर हायवेमध्ये सुद्धा ह्या परिसरातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर जमिनी ॲक्वायर झाल्या. या जमिनी ॲक्वायर होऊन त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्हाला कोणाला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अजूनही मिळालेली नाही आहे किंवा जी नुकसान भरपाई मिळणार आहे ती अत्यंत तोकडी नुकसान भरपाई केंद्र सरकार आम्हाला ह्या ॲक्वायरच्या पोझिशनमध्ये देणार आहे. त्यामुळे ह्या भागामधील द या दोघं हायवेंमुळे या परिसरातील अनेक श जे अल्पभूधारक शेतकरी आहे ते भूमिहीन होणार आहे. मोठ्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर जमीन या दोघं प्रोजेक्टमध्ये ॲक्वायर होत असल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्यात हे हायवे होत असताना अंतुर्ली फाटा आणि पुरनाड फाटा या दोघं ठिकाणी उ उड्डाणपूल या अधिकाऱ्यांनी प्रस्तावित केलेले आहे. या दोघं उड्डाणपुलांमुळे त्या परिसरामध्ये असलेले जे लहान लहान रोजगार आहे, ज्या हॉटेल्सच्या माध्यमातून त्यांची रोजीरोटी ह्या परिसरातील दोनशे तीनशे कुटुंबांची चालते, ते सुद्धा उघड्यावर येणार आहे. त्यांचेसुद्धा रोजगार ह्या उड्डाणपुलांमुळे दोघं बंद होणार आहे. त्यामुळे आम्ही अशी विनंती करतो आहे की ह्या परिसरामधून जाणारा जो हैदराबाद इंदोर हायवे आहे, ह्या हैदराबाद इंदोर हायवेवरील उड्डाणपूल पुरनाड फाट्यावरचा आणि अंतुर्ली फाट्यावरचा रद्द करण्यात यावा. तसेच तळोदा बऱ्हाणपूर जो हायवे हा ह्या पूर्ण बागायती पट्ट्यामधून म्हणजे जी ह्या परिसरातील केळी कसदार काळी कसदार जमीन आहे की ज्या भागामधील केळीचं उत्पन्न हे जगभरामध्ये ग्राहक मोठ्या चवीने खातो आणि मोठी मागणी ह्या परिसरातील केळीला जगभरामध्ये असते, अशा ह्या परिसरातील उत्पादन झालेल्या केळीच्या मालाला जगभरात नाव असताना जर हा हैदराबाद इंदोरसोबतच अंकलेश्वर बऱ्हाणपूर की ज्याचं नवीन नामकरण हे त शासनाने तळोदा बऱ्हाणपूर केलेलं आहे, तो जर या परिसरातून टाकला तर आमची जी लाख मोलाची काळी कसदार जमीन आहे ती ह्या हाय प्रोजेक्टमध्ये जाईल आणि आम्हाला परत ही जमीन घेणं शक्य होणार नाही आहे, कारण शेतकरी ह्या लहान लहान शेतकरी याच्यात मोठ्या प्रमाणावर आहे.
तुमचा विरोध अ, जी आहे का शेत जमिनीत द्यायचं नाही तुम्हाला?
ह्या आमची सर्वात मोठी मागणी आहे की आम्हाला शेतजमिनीत द्यायच्या नाही आहे, कारण ऑलरेडी जो अंकलेश्वर बऱ्हाणपूर हायवे आहे हा अंकलेश्वर बऱ्हाणपूर हायवे हा ज्या पट्ट्यातून जातो त्याच पट्ट्यामध्ये मागच्या आठ दिवसापूर्वी त्या परिसरातील लोकांनी आंदोलन केलं जनतेने की हा जो हायवे तुम्ही मुक्ताईनगर भागातून टाकताय तो एक्झिस्टिंग म्हणजे ज्या ठिकाणून पूर्वीचा तो हायवे आहे त्याच परिसरामध्ये त्याचं चौपदरीकरण करण्यात यावं. आणि आमचा त्या मागणीला त्यांचा पाठिंबा आहे का जो मार्ग रावेर मार्गे बऱ्हाणपूर तळोदा हायवे जातो आहे तर त्याला रावेर मार्गे बऱ्हाणपूरच ठेवण्यात यावा. त्याला ह्या मुक्ताईनगर तालुक्यामधील जे भोकरी, दामंदा, बेलखेड, नरवेल आणि रावेर तालुक्यामधील निंबोल वाघोदा पट्ट्यातून इकडे आणून ह्या हायवेला टच केला जाणार आहे, त्याला करण्यात येऊ नये. म्हणून आमची अशी मागणी आहे की नुकसान भरपाई हा विषय नंतरचा राहील. सर्वात पहिली मागणी आमची हीच आहे की यांनी हा रद्द हा हायवे या भागातून रद्द करावा आणि जो एक्झिस्टिंग हायवे म्हणजे जो आज ऑलरेडी ऑलरेडी हायवे आहे त्याच मार्गाने त्याचं चौपदरीकरण व्हावं.
आपलं नाव?
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही रावेर आणि मुक्ताईनगर तालुक्यामधील सर्व ह्या दोघं प्रकल्पांचे बाधित शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावरती दोन तारखेला ठिय्या आंदोलन करणार आहोत.
किती शेतकऱ्यांना फटका बसणार आहे?
याच्यामध्ये रावेर आणि मुक्ताईनगर तालुक्यामधील जवळजवळ चारशे ते पाचशे शेतकऱ्यांना याचा फटका बसणार आहे आणि त्या चारशे पाचशे शेतकऱ्यांचे कुटुंब, त्याच्यानंतर ह्या दोघं हायवेंवरती जे आज उदरनिर्वाहासाठी लहान लहान हायवेवरती जे इथे हॉटेल चालवत आहेत त्यांचे उड्डाणपुलामुळे सुद्धा त्यांचेही रोजगार बुडणार आहे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.